या सावंतवाडी मतदारसंघातील संपूर्ण असलेल्या सर्व देवता, ग्रामदेवता, कुलदेवता, या ठिकाणी ख्रिश्चन समाज, मुस्लिम समाज, सर्व धर्मीय, सर्व पंथीय या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या तमाम माझ्या सर्व हृदयातील व्यक्तींना, या ठिकाणी आलेल्या सर्व माऊलींना, या ठिकाणी आलेल्या सर्व तरुण मंडळींना, या ठिकाणी आलेल्या सर्व आमच्या ज्येष्ठ मंडळींना, गोरगरीब जनतेला आणि जोरदार टाळ्या आपल्यासाठी सर्वांसाठी होऊ द्या. या ठिकाणी सर्वप्रथम मी आपण आलेल्या सर्व मंडळींना माझ्या आयुष्यातील हा सर्वात महत्त्वाचा क्षण या सावंतवाडी मतदारसंघातील आमदारकी आणि विधानसभेसाठी आलेल्या तमाम जनतेतील लाईव्ह सुद्धा पाहणाऱ्या सर्व जनतेला माझा सर्व जनतेला साष्टांग नमस्कार. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मंडळींना एकच सांगू इच्छितो, आजचा दिवस हा खूपच आगळा वेगळा आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मायमाऊली, उपस्थित असलेले माझे या कडक उन्हामध्ये उभे राहिलेले माझे सर्व तरुण मंडळी, मी खरोखर तुमचा ऋणी आहे, कारण तुम्ही एवढ्या मोठ्या तळपत्या उन्हामध्ये पूर्ण माझ्या बाजारपेठेतनं चालत आलात. या सर्व माऊलींसाठी आणि तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या देऊया. या ठिकाणी उजव्या बाजूला गाणं जे चालू आहे थोडस बंद करावं असं विनंती करा. थोडीशी रिक्वेस्ट आहे, जे मी बोलेन ते अखंड महाराष्ट्र पाहत आहे, जे मी बोलेन ते या सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यातील सर्व जनता पाहत आहे, आणि जे मी बोलेन ते परमेश्वर सुद्धा पाहत आहे. जे मी बोलतोय ते परमेश्वर सुद्धा ऐकतोय. कारण आजचा दिवस हा या सावंतवाडी मतदारसंघासाठीच नव्हे, ते या कोकणासाठी आणि महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा मी खूप नमस्कार करतोय. आपण सर्वांनी एवढ्या तळपत्या उन्हामध्ये आपण सर्वजण आलात. या मतदारसंघातील एका नवीन चेहऱ्याला आपण उगवता तारा म्हटला आणि या नवीन चेहऱ्यावरती आपण सुद्धा विश्वास दाखवल्याबद्दल सर्व सिंधुदुर्ग जिल्हा आणि सावंतवाडी विधानसभेतील सर्व पत्रकार बंधूंसाठी जोरदार टाळ्या होत्या. म्हणजे टाळ्यांमध्ये आपण कमी पडूया नको. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माऊली आणि माझ्या ज्येष्ठ मंडळी आणि तरुण वर्गाला मी धन्यवाद वारंवार द्यायचं कारण एकच आहे. विशाल प्रभाकर परब नावाचा अपक्ष उमेदवार सावंतवाडी विधानसभेमध्ये उभा राहिल्यानंतर या मतदारसंघातील प्रत्येक तरुण, या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती डो-, डोळ्यामध्ये दुःख घेतल्यानंतर आनंदाचे अश्रू आल्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतोय, खरोखर धन्यवाद देतोय. ज्या दिवशी माझा फॉर्म भरला त्या दिवसापासून आज तगायत आणि आजपासून तेवीस तगायत तर जो जोश आहे तोच जोश आपल्या सर्वांमध्ये आहे. जोरदार टाळ्या आपल्या सर्वांसाठी होऊन द्या. या ठिकाणी मला एकच सांगावंसं वाटतंय की आज शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या, विधानसभेच्या इलेक्शनला सावंतवाडी मतदारसंघात विशाल प्रभाकर परब अपक्ष उमेदवार सावंतवाडी कार्यांनी, सावंतवाडी वासियांनी, वेंगुर्ला वासियांनी आणि दोडामार्ग वासियांनी ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्याच दिवशी मला विजयी केले आहे. त्या सर्वांना जोरदार टाळ्या होऊ द्या. या मतदारसंघामध्ये काही जण वाट पाहत आहेत तेवीस तारीखची. मी उलट म्हणतोय, ज्या दिवशी विशाल परब यांनी फॉर्म भरला त्या दिवशी विशाल परब यांचा विजयी झाला. त्यामुळे टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही. या मतदारसंघातील असंख्य जटिल प्रश्न आहेत. मी ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या वाडीमध्ये गेलो त्या त्या ठिकाणी माझं मत मी व्यक्त केलं. या मतदारसंघात जी व्यथा आहे ती मी त्या त्या ठिकाणी व्यक्त केली आणि माझ्या समवेत कोण आहे तर गोरगरीब जनता आहे. आज आपण या ठिकाणी पहा, माझ्या व्यासपीठावरती कोण, आपण व्यासपीठावर कोण पाहताय का? या व्यासपीठावर विशाल प्रभाकर नावाचा एकच परब नावाचा मुलगा आहे आणि कोण आहे, बरोबर ना? चूक की बरोबर? संपूर्ण जनता विशाल परब यांच्या सोबतच आहे. त्यामुळे जनतेसाठी पुन्हा एकदा टाळ्या देऊया आपण.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आज आम्ही या बाजारपेठेमध्ये फिरत असताना फक्त सावंतवाडीमधनं सर्व मंडळींना बोलावलं, कारण येणाऱ्या दोन दिवसात विधानसभेचं इलेक्शन आहे, निवडणूक प्रक्रिया चालू झालेली आहे. सावंतवाडी असे आलेले आणि गावागावात आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतोय. आज या पत्रकार बंधूंच्या ऑनलाईन सिस्टीम मधनं अनेक जण पाहत आहेत.
मी सर्वांना विनंती करतोय, संपूर्ण सावंतवाडीकरांना, सावंतवाडी वासियांना, सर्व धर्मातील सर्व तळागाळातील लोकांना मी धन्यवाद देतो, कारण ज्या ज्या ठिकाणी मागील पंधरा दिवस मी फिरतोय त्या त्या ठिकाणी विशाल प्रभाकर परब यांचा विजयी झाला असं गोरगरीब जनता सांगते, शेतकरी वर्ग सांगतोय, त्या ठिकाणी आशीर्वाद देत आहे. मला एकच सांगावंसं वाटतंय की या सावंतवाडी विधानसभेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व मंडळी, विशेष करून मुस्लिम समाजातील मंडळी सुद्धा आलेले आहेत, यांना सुद्धा जोरदार आपण टाळ्या वाजवणं काळाची गरज आहे. हा इतिहास आहे, हा इतिहास आहे. जेव्हा छत्रपती लढाई लढायला गेले त्यावेळी सर्व धर्म यांना घेऊन गेले. छत्रपती जेव्हा लढाई लढत होते त्यावेळी सर्व धर्मातली लोक होती. पण मला, मला एकच सांगावंसं वाटतोय, या मतदारसंघाचा इतिहास मागील पंधरा दिवसापूर्वी घडायला सुरू झालेला आहे. विशाल परब नावाच्या व्यक्तीला थांबवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. विशाल परब थांबले पाहिजे, त्याच्यासाठी पाहिजे ते देतो. विशाल परब थांबले तर त्याचं वाईट करा, विशाल परब थांबले तर त्याचं असं करा तसं करा, सगळी प्लॅनिंग झाली. मित्रांनो, श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव उपरलकर देव इथे जिवंत आहे. या सावंतवाडी मतदारसंघाचा इतिहास आहे. या सावंतवाडीत परमेश्वराचं एक वरदान आहे. या ठिकाणी परमेश्वराचं वरदान हे आहे की या ठिकाणी शांतता आणि संयम बाळगला जातो. या ठिकाणी शांतता आणि संयम ज्याच्या मनामध्ये आहे आणि ज्याच्या हृदयामध्ये आहे त्याचाच विजय होतो. मला एकच सांगावंसं वाटतंय की या मतदारसंघातील विकासावर बोलण्याची काही गरजच नाही आहे. राहिला साहिला विकास हा विशाल परबच करणार आहे. जनतेला माहिती आहे, मी बोलायची गरज नाही आहे. पूर्वीचा जमाना गेला, परंतु आता जनतेला माहिती आहे या मतदारसंघात कोणाची गरज आहे. मी कोणावरही वाईट बोलणार नाही, पहिल्या दिवसापासून आज तगाय सांगतो आणि ह्याच्या पुढे पण सांगणार. पण मला एकच दुःख वाटतंय, मी कोणाचं वाईट बोलत नाही, वाईट करत नाही, तरी सुद्धा एक एक माणूस तयार करून सोडला जातो. मित्रो, विरोधकांना सुद्धा माझं विनंती आहे, आपणाला नमस्कार आहे विरोधकांनो, कारण आपण मला जेवढी प्रसिद्धी देता तेवढी विरोधकांपेक्षा माझी माय माऊली भाग तुटून पडलेली आहे. या सर्व जनतेमुळे विशाल परब आज एक नंबरवर आलेले आहे. या ठिकाणी विशाल परबांना बदनाम करण्यासाठी प्रचंड चांगलं नियोजन झालेलं आहे. संध्याकाळपासून अनेक काहीतरी अफवा चालू होतील, बरोबर ना? संध्याकाळपासून सगळे अफवा चालू होतील. कोणी अफवांना बळी जाऊ नका आणि जाणारही नाही, मला गॅरंटी आहे. या मतदारसंघात वीसही ठिकाणी, तीनही शहरं, सतराही जिल्हा परिषद, प्रत्येक गावोगावी, वाडोवाडी एकच चर्चा, विशाल यांचीच चर्चा, बरोबर ना? त्यामुळे आपण सर्वांनी जर आशीर्वाद तर नक्कीच दिलेला आहे. श्रीदेव पाटेकर आणि उपरलकर यांचा सुद्धा आशीर्वाद आहे. आज संध्याकाळपासून लक्षात ठेवा, विशाल प्रभाकर परब नावाच्या एका पस्तीस आणि छत्तीस वर्षाच्या तरुणाला थांबवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. मी तर तुम्हाला त्यांना आव्हान देतो, जेवढं जमेल तेवढं ज-, चांगलं करा. तुमच्यावर फुले पडो, गुलाबाची फुलं बोलो, तुमचं चांगलं व्हावं. विरोधकांनी कितीही विशाल परबवर बोललो तरी त्यांचं चांगलं व्हावं, हीच माझी आशा आणि माझी अपेक्षा आहे.
त्यामुळे काही शेतकरी उठवणार आणि कोणी उठवणार, त्यांना सगळ्यांना ज्यांना काय करायचं ते करा, पण या मतदारसंघातील प्रत्येक मतदार राजाने आपलं मतदान ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्याच दिवशी सत्तर टक्के मतदान हे फायनल झालेले आहे. त्यामुळे आज इथे येणाऱ्या दोन दिवसात विरोधकांनी काही वाटो, किती प्रचंड काय वाटायचं ते वाटो, पण जे काय घ्यायचं ते जनता घेणार आणि विशाल परब यांनाच मतदान करणार. आणि मी पूर्ण सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग वासियांना एकच आवाहन करतो, या मतदारसंघात विशाल प्रभाकर परब नावाचा युवक हा निवडून येणार, गोरगरीब जनतेसाठी येणार. त्यामुळे विरोधकांनी लक्षात ठेवावं की विशाल परब यांचा गुलाल उधळण्यासाठी तेवीस तारीखची तुम्ही सुद्धा आमच्या पूर्ण या दौऱ्यामध्ये असणार, एवढं मी या जनतेसमोर सांगतोय. या ठिकाणी अनेक ठिकाणी अनेक गोष्टी होतील, परंतु कोणीही डगमगून जाऊ नये. मागच्या चार दिवसामध्ये मला चार वेळा धमक्या आल्या. आज, आज हे करणार, उद्या ते करणार, परवा ते करणार. अरे बाबा, काय घालायची ती या विशाल परबला गोळी घाला आणि ठार करा. ही जनता जनार्दन तुम्हाला सोडणार नाही, लक्षात ठेवा. सावंतवाडी यस्य कोण सोडणार नाही. या मतदारसंघात दहशतवाद केव्हा चालत नाही. आणि मला एकच सांगावंसं वाटतंय, मी वीस वर्ष राजकारणात आहे, वीस वर्ष तुमच्यासोबत आहे. एक लक्षात ठेवा, गुरुदेव माझे तुम्ही आहात, मी तुमचा शिष्य आहे. मी आजही वाईट बोलत नाही, पण शिष्य ज्यावेळी पेटून उठतो ना त्यावेळी मतदानामध्ये रूपांतर होते. ही जनता त्या मतपेटीतनं रूपांतर करून दाखवते. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही.
नको धनुष्य नको मशाल, निवडून येणार फक्त विशाल. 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 कोण म्हणता येऊचो नाही, गेल्याशिवाय राहतो नाही.
या ठिकाणी माझं एकच मत आहे, आमच्या समोरील असलेले, आमच्या विरोधात असलेले उमेदवार दोन तीन वेळा निवडून आले, दुसरे उमेदवार दोन वेळा निवडणूक, निवडणुकीला उभे राहिले. मी काही वाईट बोलणार नाही, ज्येष्ठ आहेत, चांगली लोक आहेत ती, पण बस झालं ना बाबा, आता बस झालं. आता ही तरुण जनता, तरुण जनता आहे, हे तरुण मुलं आहेत, ती म्हणतायत ना विशालभाई, विशाल दादा आलात निवडून तर काहीतरी इकडे परिवर्तन करणार, शंभर टक्के करणार. माझ्यावरती विश्वास प्रत्येक तरुणाला आहे. आज सत्तर ऐंशी हजार जेवढी मतदान युवक आहेत या प्रत्येकाचं एकच मत आहे, या मतदारसंघात विकास करणे आणि मतदारसंघाचा विकास करण्याच्या अगोदर जी बेकारी दूर करणे हे विशाल प्रभाकर परब नावाचा उमेदवारच करू शकतो, हे सर्व युवकांना जाणीव आहे. या मतदारसंघात काम करत असताना विरोधकांना आम्ही एकच सांगू इच्छितो, आपण रात्री बेरात्री फिरताय, विशाल परब फिरतायत म्हणून आपण फिरताय. मला एकच सांगायचंय जनतेला, मग पंधरा वर्ष तुम्ही काय करत होता? पंधरा वर्ष तुम्ही काय करत होता? मला एकच सांगा, या मतदारसंघामध्ये जर तुम्हाला इलेक्शनला फिरायची वेळ आली तर ती वेळ कशामुळे आली? ही तुमच्यामुळे आली. आज कोरोनाचा कालावधी होता, या कोरोनाच्या कालावधीमध्ये सर्व नेते गायब झाले होते, ठराविक नेतेच बाहेर पडले होते. मग तुम्ही मुंबईमध्ये का राहिलात हे सावंतवाडी असे यांना आपण उत्तर द्यायचं आहे.
आज या ठिकाणी विशाल परब यांची कोणतीही मोठी सभा झाली नाही. या ठिकाणी आम्ही पायदळी चलून पायाने चलत चलत आम्ही या ठिकाणी आलो. सर्व जनता आली. का आली? आज प्रेमापोटी आली. मला एकच सांगावंसं वाटतंय, बस झालं, जनतेने ठरवलेलं आहे. या मतदारसंघात दोनदा तीनदा निवडून दिलंय. या टाइमला विशाल प्रभाकर परब नावाचा मुलगा हा काळाची गरज आहे. या ठिकाणी आपण बदल करायचा आहे. या बदलाला सर्वांचा हात त्या बटनाकडे जायचा आहे. 5 नंबरचं आपलं बटन आहे आणि गॅस शेगडी चालू करून सर्वांना गरम करून सोडायचं आहे.
नको धनुष्य नको मशाल, निवडून येणार फक्त विशाल. नको धनुष्य नको मशाल, निवडून येणार फक्त विशाल.
मी तरुण मंडळींना एकच सांगतोय, आज या ठिकाणी या व्यासपीठावरनं आपला कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येकाने आपल्या गावागावात जायचं आहे, प्रत्येकाने आपले बूथ सांभाळायचे आहे. विजयी हा विशाल प्रभाकर परब यांचाच आहे. विजयी हा विशाल प्रभा-, प्रभाकर परब यांचा आहे. ही जनता सांगते, मी नाही सांगत आहे, जनता जनार्दन सांगतोय. तुम्ही बाजारमध्ये जावा, बाजारात जावा, टेम्पोवाल्यांकडे जावा, फळवाल्याकडे जावा, फुलवाल्याकडे जावा, मच्छी विक्रेत्याकडे जावा, कुठल्याही दुकानात जावा, मंदिरात जावा, भेडशीत जावा, दोडामार्गात जावा, वेंगुर्ल्यात जावा, त्या ठिकाणी आंबोलीला जावा, ज्या ज्या ठिकाणी जाल तिथे विशाल परब यांचंच नाव आहे. आहे की नाही?
विशाल भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणता येऊचो ना.
त्यामुळे भाषण जास्त वाढवत नाही आहे, पण विनंती करतो, नमस्कार करतो. या मतदारसंघातील सर्व जनतेला आपण ऑनलाईन मध्ये पाहत आहात, सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सर्वांना मी धन्यवाद देतोय. माझ्यावर प्रेम केलेल्या सर्व जनतेला धन्यवाद देतोय. पण एक विशाल परब जिवंत राहिला तर असंख्य तरुण जिवंत राहिले एवढं लक्षात ठेवा. मी माझ्या तरुण मंडळींना, माझ्या माय माऊलींना, आलेल्या माझ्या आवशींना या मी धन्यवाद देतो. कारण असं आहे की हा तरुण जगला तर असंख्य तरुण जगतील, पुढची पिढी जगणार. मला एकच सांगावंसं वाटतंय, या ठिकाणी या मतदारसंघात काम करत असताना असंख्य माझ्या पाठी अ-, अदृश्य शक्ती आहे. मी वारंवार सांगतोय, ही अदृश्य शक्ती काय आहे? ही येणाऱ्या 23 तारीखला 10 वाजता सर्वांना दिसून दे, नक्की परमेश्वर तुम्हाला विजय गुलाल मिळवून देईल. त्यामुळे अदृश्य शक्ती काय असते या सावंतवाडी वासियांना सांगायची गरज नाही आहे. सावंतवाडी वासीय, वेंगुर्ला वासीय आणि दोडामार्ग वासियांनी मनामध्ये फिक्स केलेला आहे. या सर्व मत पदाधिकाऱ्यांना दाबून दपटून मारून झोडून तुम्ही आतमध्ये बसवलाय. आज ना उद्या त्याचा उद्रेक होणार आणि येणाऱ्या 23 तारीखला विशाल परब सारखा एक नॉर्मल व्यक्ती तुमच्या विधानसभेचा आमदार असणार.
विशाल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी या मतदारसंघात डेव्हलपमेंट विकासवर बोलण्याची गरज नाही आहे. 23 तारीख झाली की माझ्या डोक्यावरती ओझं आहे. 23 तारीख आमदार झाल्यानंतर माझ्या डोक्यावरती ओझं आहे. या सावंतवाडीचा आणि दोडामार्गचा.
कायापालट करण्याची क्षमता या विशाल परबमध्ये आहे हे जगाला माहिती आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही डेमो दाखवणार आहे की आमचा मतदारसंघ कसा आहे. सावंतवाडी मतदारसंघ एक मोठं मॉडेल बनवण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. या सावंतवाडी मधले बस स्थानक बघा काय परिस्थिती आहे. या सावंतवाडीचे बस स्थानक सोडा, समोरच्या हॉस्पिटलमध्ये माझा माझा जन्म झाला आहे. या हॉस्पिटलमध्ये जेव्हा जन्म झाला त्यावेळीची फरशी, त्यावेळीची टाइल्स, त्यावेळीची परिस्थिती आहे ती आजही आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, विशाल परब ज्यावेळी या मतदारसंघात आमदार होणार त्याच्यानंतर वर्षभरामध्ये काय कायापालट होणार ते परमेश्वरच तुम्हाला सांगेल. या मतदारसंघातील विकास डेव्हलपमेंटवर बोलण्याची गरजच नाही. डेव्हलपमेंट तर आम्ही करणारच आहे, परंतु डेव्हलपमेंट करण्याबरोबर आमच्या जाहीरनाम्यामध्ये सर्व गोष्टी आम्ही लिहिल्या आहेत. आज आलेल्या सर्व मायमाऊलींना, तरुण वर्गाला मी धन्यवाद देतोय. विशाल प्रभाकर परब 23 तारीखला सकाळी उठल्यानंतर 7 वाजल्यापासून दुपारी 11 वाजेपर्यंत विजयी झालेले दिसतील. संपूर्ण जनतेला मला एकच आवाहन करायचं आहे, हे माझं भावनिक आवाहन आहे. मी विनंती करतोय आपल्या या प्रसार माध्यमांच्या आणि सर्व मंडळींच्या समोर, या मतदारसंघामध्ये विशाल प्रभाकर परब स्वतःसाठी आमदार होत नाही आहे, मी माझ्यासाठी आमदार होत नाही आहे, मी आमदार होतोय माझ्या जनतेसाठी, जनता जनार्दनासाठी. या जनतेसाठी मी आमदार होतोय. मला काही खास नाही आहे या आमदारकीची. मी आमदार नाही, मी खासदारापेक्षाही जीवन चांगलं जगतोय, मी मंत्र्यापेक्षाही जीवन चांगलं बघतोय आणि चांगलं जगतोय. तुम्हाला माहिती आहे, टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही. थोडस घसा थोडासा शिल्लक ठेवा, 23 तारीखला थोडा घसा पाहिजे आहे. माझा पण पंचवीस पंचवीस दिवसाला भाषण करून घसा गेलाय, पण एकच सांगतोय, हा घसा जातोय ना या गोरगरीब जनतेसाठी जातोय, गोरगरीब जनतेसाठी, माझ्यासाठी मी काही करत नाहीये. या मतदारसंघात आमदार झाल्यानंतर काय करणार हे प्रत्येक जनतेला मी दाखवून देणार. या मतदारसंघात डेव्हलपमेंट आणि प्रत्येक गोष्ट आणण्याची क्षमता विशाल प्रभाकर परब यांच्यामध्ये आहे, हे सर्व जनतेला गावागावात वाडी वाडीवर आपण जाऊन सांगितलेलं आहे. फक्त शेवटचे एक तुम्ही हाक द्या, प्रत्येकाने आपल्या आपल्या वाडीमध्ये जाऊन हाक द्या की या मतदारसंघाचा आमदार नाही तर मी सेवक म्हणून राहणार, विशाल परब हा तुमचा सेवक म्हणून राहणार, मी आमदार म्हणून मिरवण्याची मला गरज नाहीये, मी आपल्या सर्वांचा सेवक आहे. जिथे जिथे माय माऊली आणि जनतेचं दुःख असेल त्या ठिकाणी विशाल परब त्या ठिकाणी मदत करणार. आज तगायत मी खूप काय केलंय, मी सांगायची गरज नाहीये, परंतु मित्रांनो आज एवढ्या तळपत्या उन्हामध्ये आपण सर्वजण आलात. माझ्या जीवाचं काही बरं वाईट होऊ दे, गेले 4 दिवस चालूच आहे, पुढे सुद्धा होऊ दे, मला काही फरक पडत नाही. जनतेने, सावंतवाडी वासियांनी, दोडामार्ग वासियांनी आणि माझ्या वेंगुर्ल्याच्या सर्व मंडळींनी माझ्यावर जे प्रेम केलंय त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद आणि धन्यवाद देतोय, कारण हे प्रेम मिळणं पण सोपं नाहीये. माझ्या व्यासपीठावरती अनेक अनेक नेते आहेत का पहा आजूबाजूला, आहे का? माझ्यासोबत कोण आहे? तर माझ्यासोबत ही माझी जनता जनार्दन आहे. या जनता जनार्दन गावागावातनं गरीबात गरीब शेतकरी सर्व मंडळी विशाल परब बरोबर आहे. मी एकच मित्रांनो सांगतो की समोरच्यांचे धाबे दणाणलेले आहेत, घाम फुटलाय. ओ कशाला घाम फुटतोय? तुम्ही जर पंधरा वर्ष वीस वर्ष कार्य करताय मग कशाला घाम फुटतोय? हा कालचा तरुण आहे हो, याच्याकडे काय आहे? या विशाल परबकडे काय आहे? एवढे का घाबरता तुम्ही? या विशाल परब नावाच्या माणसात काय आहे? त्यामुळे मला एकच सांगावंसं वाटतंय, विजयी हा विशाल परब यांचाच आहे आणि जनता जनार्दनाचाच आहे. आज संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपला या मतदारसंघातील प्रचार थंडावणार आहे. त्यामुळे प्रचार थंडावल्यानंतर रात्री बेरात्री आपल्या घराच्या आजूबाजूला काही लोक येत असतात. त्यामुळे माझं एकच विनंती आहे, येणाऱ्या विरोधकांना आपण नाही म्हणू नका. समजलं काय? येणाऱ्या विरोधकांना कोणी नाही म्हणू नका, त्यांना welcome करा, त्यांना यायला सांगा, धन्यवाद द्या आणि त्यांचा निरोप समारंभ करायला नक्कीच विसरू नका. बरोबर ना? हा निरोप समारंभ करत असताना ही सावंतवाडी जनता निरोप समारंभ पहिल्या दोन वर्षापूर्वीच ठरवलेला आहे. त्यांना कोणताही नाराज करू नका. त्यांनी कमी देऊ नये, जास्त देऊ नये, काही देऊ नये, ते देतायत ते घ्या, परंतु विशाल प्रभाकर परब हाच उमेदवार आमचा निवडून येणार याची खात्री द्या. येणाऱ्या लोकांना खात्री तुम्ही द्यायची आहे आणि हे विशाल परब निवडून येणार हे तुम्ही त्यांना सांगायचं आहे. येणाऱ्या मतदारसंघ, येणाऱ्या उद्याच्या इलेक्शनमध्ये सर्व मंडळींनी मला पूर्ण सपोर्ट दिल्याबद्दल धन्यवाद देतो. खूप गरमी आहे, वातावरण गरम आहे. आपण खूप वेळ महिला वर्ग, तरुण वर्ग आणि माझे ज्येष्ठ मंडळी थांबल्याबद्दल धन्यवाद देतो. मी सर्वांना विनंती करतो, काही काही बोलायची गरज नाही. आपण आपल्या घरी जायचं आहे. त्या ठिकाणी आपण विजयी महोत्सव करण्यासाठी तेवीस तारीखला सर्व मंडळींना तिन्ही तालुक्यातील मी नमस्कार करतोय. सर्वांनी यायचं आहे. तेवीस तारीखला सकाळी सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत आपला विजयी महोत्सव साजरा करायचा आहे. आणि विजयी महोत्सव आपला साजरा करत असताना गोरगरीब जनता, शेतकरी वर्ग, सर्व मंडळी आपल्याकडे असतील. या सावंतवाडी मतदारसंघामध्ये इतिहास घडलेला दिसेल. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या विधानसभेवरती राहणार आहे. या विधानसभेवरती जो निवडून येणार तो गोरगरीब जनतेचाच नेता असेल, एवढं मी तुम्हाला सांगतो. या विधानसभेमध्ये निवडून येणारा गोरगरीब जनतेचाच नेता असेल. आपली गॅस शेगडी चिन्ह प्रत्येकाच्या हृदयामध्ये गेलेलं आहे. आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत. एकविसाव्या शतकामध्ये मीडिया लोक, प्रेस लोक, पत्रकार लोकांनी जे सहकार्य केलंय ते खूप आनंददायी आहे. संपूर्ण विशाल परब यांचं जे काय शब्द आहे ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचं चांगलं कार्य माझ्या या पत्रकार बंधूंनी ठरवलेलं आहे. मी विरोधकांमधील माझ्या बड्या नेत्यांनाही सांगतो आणि छोट्या नेत्यांनाही सांगतो, आपण सर्वांनी काही जणांनी मला विरोध केला, मी त्यांना पत्रकार बंधूंच्या माध्यमातून धन्यवाद देतो. विशाल परब नावाच्या व्यक्तीला आपण विरोध केल्यामुळे विशाल प्रभाकर परब यांचा प्रचार सुद्धा आपण चांगला केला. विशाल परब यांचा प्रचारामध्ये थोडासा भाग आपल्या विरोधक मंडळींचा सुद्धा आहे, त्यांच्यासाठी सुद्धा पण आपण टाळ्या वाजवूया. आपल्या विरोधक मंडळींसाठी थोड्याशा टाळ्या वाजवूया. तुम्हाला उत्तर देतो, 23 तारीखला उत्तर देतो, आज देत नाही. त्यांना वाटलं आज देईल, मी उत्तर देईन. 23 तारीखला ही जनता उत्तर देईल, ही मतपेटीतनं विशालमय मतपेटी देईल. टाळ्या मारायला अजिबात हरकत नाही. 23 तारीखलाच आपला विजयी असेल आणि 23 तारीखलाच आपण मतपेटीतनं या उत्तर द्यायचं आहे. या मतदारसंघामध्ये मी आजपर्यंत असं ऑडिओ क्लिप व्हायरल करायला मी खुळा माणूस नाही आहे. मी चुकीचं कार्य करणारा तरुण नाही आहे. मी 35 आणि 36 वयातला एक तरुण आहे. मी चुकीचं काम करून कोणाची खराबी आणि आयुष्यात राजकारणासाठी एवढ्या, एवढ्या खालच्या थरावर जाणारा मी मुलगा नाही आहे. मी एवढ्या खालच्या थरावर जाणारा मुलगा नाही आहे. मी मनातनं बोलतोय, मी एवढा लहान नाही आहे, मनाने लहान नाही, माझं मन खूप मोठं आहे. मी माझ्या आयुष्यात विरोधकांचा पण सन्मान केलाय. मी कोणाला वाईट बोललो नाही, वाईट केलंही नाही आणि असली फालतूगिरी किंवा ऑडिओ क्लिप व्हायरल करायचा धंदा मी केलेला नाही. पण 23 तारीखला जनता जनार्दन या गोष्टीचं उत्तर देईल. अखंड महाराष्ट्रामध्ये माझी प्रसिद्धी करून टाकली, त्याबद्दल या विरोधकांना बद्दल धन्यवाद देतोय. विरोधकांसाठी पुन्हा आपण एक छोट्याशा टाळ्या देऊया, जास्त नको, छोट्याच द्या. या कोकणामध्ये चर्चा एकच आहे की काय या मुलाच्या मागे मागे शक्ती आहे, काय याचं डेअरिंग आहे, काय हा करतोय, तो हे करतोय, तो वाईट करतो. मी काय बोलत नाही, पत्रकार बंधूकडे सगळं आहे. तो मी काय केलं, कोणाचं वाईट केलं, हेच माझं वाईट करणं आहे का? अपंगाला मदत केली, अंधाला, अपंगाला सगळ्यांना मदत केली, गोरगरीब जनतेला मदत केली, हे माझं दुर्दैव आहे का? अहो सगळे जे नेते आहेत आमच्या विरोधातले सर्वांना मी म-, आज ना काल येऊ-, उभं करण्यामागे माझं श्रेय आहे. 20 वर्षामध्ये मी सगळ्यांसाठी काम केलंय, खुर्च्या उचलल्या, झेंडे लावले, ते गरीबासारखं मी काम केलंय. आजही मी तसाच आहे, मी कोणासाठी काही कमी केलं नाही. पण जनतेने हे सर्व पाहिलंय. माझ्या नेत्यांनी मला बाजूला जरी केलं तरी महाराष्ट्रातली जनता आणि या सावंतवाडी वासियांनी मला उचलून धरल्याबद्दल या संपूर्ण जनतेसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. अखंड कोकणाने विशाल परब यांना उचलून धरलंय. तिकडे कुडाळ आणि कणकवलीच्या मतदारसंघातील सर्व लोकांचे वेगळे आगळे चांगले फोन येत आहेत की विशाल भाई आगे बढो, हम तुम्हारे साथ है. होतंय की नाही? सगळ्या मतदारसंघात एकच आवाज उठतोय. पूर्वी कसं असायचं, कुडाळ आणि कणकवलीवर जास्त लक्ष असायचं, असायचं की नाही? आज कणकवलीची व्या-, आणि सावंतवाडी, कुडाळची व्हॅल्यूपेक्षा सावंतवाडीची व्हॅल्यू वाढली आहे. ही कोणामुळे वाढली? विशालभाई नाही, या जनतेमुळे वाढली. या जनतेसाठी जोरदार टाळ्या देऊया.
अरे आपला नेता कसा असावा? विशाल भाई.
या ठिकाणी एकच सांगू इच्छितो, असंख्य गोष्टी मी बोलू शकतो, कोणावर वाईट बोलण्याची आज वेळ नाही आहे मित्रांनो, आणि बोलणारही नाही. काय बोलायचे ते बोलू नये. आज संध्याकाळपासून त्यांचं वारं वाहत राहणार, कोणी लक्ष देऊ नका. सावंतवाडी अशी जनता, वेंगुर्लाची जनता आणि दोडामार्गची जनता ही खूप हुशार आहे. अरे लेका एकाच्या घराकडनं यांना हाकलून दिलंय, हाकलून दिलंय. विशाल परब सारख्या गोरगरीब व्यक्तींसाठी काम करणाऱ्या व्यक्तीवरती तुम्ही बोलू नका असं सांगितलंय. मी केव्हा कोणावर वाईट बोललो का? आजपर्यंत बोललो का? कोणावर वाईट बोललो नाही. त्यामुळे जनतेने ठरवलेलं आहे येणाऱ्या तेवीस तारीखला सकाळी सकाळी विजय महोत्सव करण्यासाठी याच व्यासपीठावरती, व्यासपीठ हेच असणार, गुलालही आमचाच असणार आणि मंडळी गोरगरीब जनताही आमचीच असणार. त्यामुळे आज मी आवर्तो घेतोय भाषण. आपण आलेल्या सर्व तरुण मंडळी, आलेल्या माऊली, ख्रिश्चन, मुस्लिम, मराठा सर्व धर्मातील मंडळी, तरुण मुलांना आणि माझ्या वडीलधाऱ्या सर्व मंडळींना एवढ्या मोठ्या उन्हामध्ये आपण सर्वजण आलात याबद्दल मी धन्यवाद देतो. आपण सर्वांनी मला प्रेम केला. आज सर्वांनी पेटून उठण्याची वेळ आहे आणि मला असं वाटतंय की वीस तारीखला सकाळपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत विशाल परब यांचं मतदान मतपेटी ही विशालमय असणार आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हक्क आपला असणार. विशाल परब आमदार नाही तर प्रत्येकाच्या हृदयातील त्यांचा मुलगा आहे, भाऊ आहे. त्यामुळे येणाऱ्या तेवीस तारीखला सर्वांनी आम्ही याच व्यासपीठावर जमायचं आहे. आलेल्या पत्रकार बंधूंना धन्यवाद देतोय. आपण सुद्धा एवढ्या मोठ्या गरमीमध्ये थांबलात, पण तुमच्या आयुष्यातील हा विशाल परब निवडून आला म्हणजे आज पुढची पिढी घडली. आज विशाल परब निवडून आल्यानंतर मुंबईला पाहणार नाही आहे. विशाल परब तेवीस तारीख नंतर याच मतदारसंघामध्ये राहणार आहे. विशाल परब मतदारसंघातील लोकांची सेवा चोवीस तारीख पासून करणार आहे. माझा शब्द आहे, येणाऱ्या तेवीस तारीख नंतर माझ्या डोक्यावरचं ओझं आहे, तेवीस तारीख पर्यंत ते वीस तारीख पर्यंत ओझं तुमच्या डोक्यावरती आहे. होय की नाही? होय की नाही? बोला भारत माता की. सर्वांनी हात वर करायचा आहे. बोला भारत माता की. पत्रकार बंधूंनी जरा पाठीमागे कॅमेरा फिरून बघायचा. माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर बोला भारत माता की, हर हर भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. सर्व मंडळींना धन्यवाद. जय हिंद. सर्व मंडळींना आले तसेच आपापल्या घरी जाऊन विजयी उत्सव साजरा करायचा आहे. भारत माता की. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.